कचरामुक्त आरोग्याच्या नावाखाली मिरजेत कचऱ्याचा सडा, आयुक्तांनी तातडीने लक्ष द्यावं, सादिक पठाण यांची मागणी. मिरज वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज शहराची स्वच्छतेच्या बाबतीत दयनीय अवस्था झाली असून प्रत्येक चौकात व गल्लीबोळात कचऱ्याचं ढीग साचल्यानं नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालाय. मिरज प्रभाग समिती क्रमांक चारकडील कचरा उठाव विभाग व स्वच्छता निरीक्षक यांनी कचरा न उचलता तो वाड्यामध्ये पुरण्याचा प्रयत्न केल्याचं निदर्शनास आलंय. हा प्रकार जनसुराज्य शक्ती अल्पसंख्याक सेल पक्षाचे शहराध्यक्ष व मुस्लिम गणेश भक्त सादिक पठाण यांनी उघड करत हाणून पाडला. गणपती उत्सवाच्या काळात शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत असताना आरोग्य विभागानं जातीने लक्ष देऊन शहर स्वच्छ ठेवणं अपेक्षित होतं. मात्र कचरा व झाडपाला रस्त्यावर पडून राहिल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा हा प्रकार असून आरोग्य विभाग कोणाच्या आशीर्वादानं चालतोय असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत सादिक पठाण यांनी आयुक्त साहेबांनी स्वतः हस्तक्षेप करून मिरज कचरामुक्त करावा, नागरिकांचं आरोग्य सुरक्षित ठेवावे अशी मागणी केली आहे. तसेच संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई व्हावी, अन्यथा आयुक्त सुद्धा दोषी अधिकाऱ्यांच्या पाठीशी घालणारे ठरतील असा इशाराही देण्यात आला आहे.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष आणि एक मुस्लिम गणेश भक्त. आज माध्यमासमोर येऊन माझी प्रतिक्रिया देण्याची वेळ आरोग्य विभागाच्या टीमने केलेली आहे. कारण असे आहे की मिरजेमधील गणेश भक्त गणरायाच्या आगमनाची तयारीत मिरजेबाहेर पडले असता मिरजेत ठिकठिकाणी कचराचे साम्राज्य निर्माण झाले होते आणि कचरा उठाव केला गेल्यानंतर आजच्या दिवसाचे तर भान ठेवून त्यांनी मिरजकर नागरिकांचा व बाप्पाचा अपमान करायला नको होता, परंतु निर्लज्ज असलेली महानगरपालिका त्याकडे कायमच दुर्लक्ष करून मिरजकर नागरिकांना वेठीस धरत असते. आज सदरच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कचरे पडले होते त्याचे सर्व फोटो आम्ही मनपा आयुक्त यांना पाठवून कारवाई करण्याबाबत मागणी केलेली आहे. तर लगेच मनपा आयुक्त सो यांनी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांना पाठवून सदर आढावा घेण्यास सांगितला. तर आयु वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांनी स्वतः माझ्या सोबत करून सर्व जाग्याचा कचरा उठाव केलेला आहे. परंतु ही वेळ वरिष्ठ स्वच्छता निरीक्षकावर येणे म्हणजे एक लज्जास्पद गोष्ट आहे. तरी आयुक्त सो यांनी संबंधित अधिक दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करून त्याला निलंबित करावे आणि मिरजकर नागरिकांना व गणपती बाप्पाला न्याय द्यावा. अन्यथा जर का त्याच्यावर कारवाई केली गेली नाही तर आयुक्त सो हे सुद्धा सदर अधिकाऱ्याला पाठीशी घालून अपमानात सहभागी झाले असे मानले तर वावगे ठरणार नाही.